नमस्कार मित्रांनो, Arohi digital point मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. भारतातील पहिली ए आय अंगणवाडी नागपुरात, बाल शिक्षणात नवा अध्याय. अंगणवाड्यांमध्ये शिकणाऱ्या मुलांनाही मिळावा या दृष्टिकोनाने मिशन बाल भरारी उपक्रमाचा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या अपडेटविषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्र हो, आरोही डिजिटल पॉइंटला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. नागपूर जिल्हा परिषदेअंतर्गत बालवाडीच्या माध्यमातून लहानपणीच बालमनावर ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्यांच्या कल्पनाशक्तीला चालना मिळावी. महानगरातील मुलांना ज्या सेवा सुविधांच्या माध्यमातून घरच्या घरी जो विश्वास मिळतो तो विश्वास ग्रामीण भागातील अंगणवाड्यांमध्ये शिकणाऱ्या मुलांनाही मिळावा या दृष्टीने मिशन बाल भरारी उपक्रमाचा आज मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. मेट्रो भवन येथे भारतातील पहिल्या ए आय अंगणवाडी उपक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पालकमंत्री तथा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर उपस्थित होते. ही भारतातील पहिली आगळी वेगळी पायलट योजना असून अंगणवाडी ताईंना या स्मार्ट साधनांचा प्रभावी वापर करण्यासाठी विशेष प्रशिक्षण देण्यात आले आहे. मिशन बाल भरारी अंतर्गत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी यांच्या नेतृत्वाखाली नागपूर जिल्ह्यात आणखी एक्केचाळीस ए आय अंगणवाड्या सुरू करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. ग्रामीण आणि शहरी शिक्षणातील दरी मिटवून प्रत्येक मुलांचा उत्साह वाढावा, आनंद आणि कुतू कुतूहल त्याला मिळ शिक शिकता यावे हा या उपक्रमातील भाव भावनिक संकल्प आहे. हा संकल्प महाराष्ट्रातील बाल शिक्षणामध्ये ऐतिहासिक बदल घडवून असा विश्वास विनायक महामुनी यांनी व्यक्त केला आहे. भारताची पहिली ए आय सक्षम अंगणवाडी म्हणून गणना होणाऱ्या हिंगणा तालुक्यातील वडधामना येथे सुरू करण्यात आलेल्या मुलांना यातून कविता, गाणी आणि अभ्यासक्रम शिकवण्यासाठी V R headsets, A I संलग्न स्मार्ट डॅशबोर्ड आणि इंटरॲक्टिव्ह डिजिटल कनेक्ट यासारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. ही सोय प्रीमियम खाजगी बालवाड्यांमध्येही उपलब्ध नाही असे वैशिष्ट्य या प्रकल्पात आहे. धन्यवाद मित्र हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेटसह.